S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एस एम सेवन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चंदगड तालुक्यातील ताम्रपर्णी नदीकाठावर झालेल्या अतिक्रमणासह गाळ न काढल्यास ही पूर परिस्थिती उद्भवली आहे. निधी मंजूर झाला असून पावसाळ्यानंतर गाळ काढण्यास सुरू होणार असल्याचे सांगत आमदार राजेश पाटील यांनी कोवाडकरांना दिलासा दिला. शनिवारी कोवाड येथे पूर परिस्थितीला आढावा घेऊन प्रशासनाला सूचना केल्या.
पावसाने उसंत घेतल्याने पूर ओसरू लागल्याने व्यापाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील पूर परिस्थितीचा आढावा आवश्यक उपाययोजनासाठी मंत्री चंद्रकांत दादा यांना भेटून सर्व परिस्थिती त्यांच्यासमोर मांडणार असल्याचे भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर यांनी सांगितले. पडझडीच्या घटनामुळे अनेक ठिकाणी मोठे नुकसान झाले असून त्यांना शासकीय मदत मिळवून देऊ असे भाजपा नेते शिवाजी पाटील यांनी सांगितले. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कोवाडमध्ये ही परिस्थिती ओढवली आहे, त्यामुळे त्यांनीच उपाययोजना नाही केल्यास आंदोलन उभारू असा इशारा उद्धव सेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी दिला. शनिवारी पावसाने उसंत घेतल्याने चंदगडकरांना दिलासा मिळाला. बंद असलेला बेळगाव वेंगुर्ला यासह इतर अनेक मार्ग वाहतुकीसाठी खुला झाले आहेत. नुकसानीचे पंचनामे त्वरित करू, पूर परिस्थिती ओसरत असून नुकसानीचे पंचनामे लवकर करू व त्वरित भरपाई कशी मिळेल यासाठी प्रयत्नशील असल्याचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी सांगितले. कोवाड येथे आमदार राजेश पाटील यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेऊन व्यापाऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या.
आपल्या कोवाडमध्ये ताम्रपर्णी नदीला प्रचंड पूर आलेला आहे. गेले चार दिवस अतिवृष्टी झालेली आहे आणि या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमच्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाटील इथं आज आलेले आहेत. मी या वेळी असं दादांना विनंती करू इच्छितो की या कोवाड परिसरात अतिशय भयानक परिस्थिती दरवर्षी उद्भवत आहे आणि त्यामुळं इथल्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. दरवर्षी ही परिस्थिती आम्हाला नवीन नाही, पण या पुरामुळे सगळे व्यापारी, शेतकरी वर्ग, ग्रामस्थ अतिशय गंभीर संकटात दरवर्षी ओढवत आहेत. त्यामुळं मी दादांना सांगू इच्छितो की जो नदीतला गाळ काढण्याचा विषय आहे किंवा या नदीमध्ये जे अतिक्रमण आहेत ती या पूर झाल्या ओसरल्या ओसरल्या त्या कामाडी कार्यवाहीला लागावं आणि ज्यावेळी नदी मोकळी होईल त्यावेळी पाणी आपोआप निचरा होईल आणि नदी पूर्ण पाणी क्षमतेनं वाहून नेईल आणि या पुराची थोडीशी प प्रति कमी गंभीरपणा कमी होईल. त्यामुळे मी दादा विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा.
चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त पावसाचं क्षेत्र असणारा हा भाग आणि परिसर आहे. गेले दोन हजार एकोणीसला दोन हजार एकवीसला महापुराचं संकट गडहिंग्लजला आणि चंदगडला इथल्या सर्व नागरिकांना सोसावं लागलं होतं आणि त्यावेळेपासून या विभागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं या नदीतली खोली वाढवल्याशिवाय, नदीतला गाळ काढल्याशिवाय, मग ती ताम्रपर्णी असून दे, हिरणकेशी असून दे किंवा घटप्रभा असून दे, या तिन्ही नदीतला गाळ काढणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं शासन स्तरावरती पाठपुरावा करून आज तागायत त्याला निधी मंजूर करून घेतलेली आहे. पण शासनाच्या माध्यमातून जी यंत्रणा राबायला हवी होती, पाटबंधारे विभागानं रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन निश्चित करून देऊन आणि त्याचबरोबर महसूल विभागानं नदीतला गाळ काढण्यासाठी जी जागा निश्चित करायची आहे तो गाळ काढायचा आणि तो कुठं ठेवायचा, ह्या सर्व गोष्टीमध्ये विलंब झाल्यामुळं यंदाच्या वर्षी तो गाळ काढलेला गेलेला नाही आहे. आणि परवा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधींची आणि प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांच्याशी घेतलेल्या बैठकीमध्ये सुद्धा मी त्याचा संदर्भाने उल्लेख केलेला आहे. आणि जिल्हाधिकारी महोदयांनी आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे त्या दिवशी शब्द दिलेला आहे की ह्या यंदाच्या वर्षी तो गाळ जो काढायसाठी जी निधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ज्यासाठी टेंडर प्रोसिजरसुद्धा आता राबवण्यात आलेला आहे, ते लवकरात लवकर ह्या वर्षी आता पाव पाणी कमी झाल्यानंतर किंवा एप्रिल मे जून एप्रिल मेच्या दरम्यान, मार्च एप्रिल मेच्या दरम्यान तो गाळ काढला जाईल. आणि माझी ह्या निमित्तानं शासनाला सुद्धा विनंती राहील की फक्त लिमिटेड सहा किलोमीटरच्या क्षेत्र हे डिमार्केशन करून त्या त्या भागातलं जिथं कोल्हापूर टाईप बंधारा आहे तिथला गाळ काढण्याचं जे काय धोरण अवलोकन केलेलं आहे त्याच्यापेक्षा संपूर्ण नदीतला गाळ काढणं गरजेचं आहे. ताम्रपर्णी नदीतला असेल, हिरणकेशी असेल आणि घटप्रभा असेल, म्हणजे को कोवाडसारख्या ह्या गावामध्ये ही पूर परिस्थिती उद्भवणार नाही. आणि जे नदी पात्राच्या दोन्ही बाजूच्या जे पाचशे मीटर अंतरावरती असणारं जे काय पीक असते आणि दरवेळेला ते शेतकऱ्याचं पीक, मग ते भाताचं असून दे, ऊसाचं असून दे, सोयाबीन असून दे, हे सगळं कुजून जाते. पंधरा पंधरा दिवस त्या दोन्ही नदीकाठाच्या बाजूला शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी राहिल्यामुळं हे त्यांचं अतोनात नुकसान व्हायला लागलं आहे. त्यामुळं संपूर्ण नदीतला गाळ काढणं आणि नदीची खोली वाढवणं हे अपेक्षित आहे. आणि त्यासाठी सातत्यानं या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून वारंवार मी प्रशासनाकडे त्यावेळेला महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुद्धा आणि आज महायुतीच्या काळात सुद्धा मी मागणी केलेली आहे. विधिमंडळामध्ये हा प्रश्न सुद्धा मी उपस्थित केला होता, पण प्रशासन संद गतीनं जे काय कारभार चालवतो, कुठंतरी ताण लागल्यानंतर विहीर काढण्याचा जसा प्रकार असतो, अशा पूर प परिस्थिती उद्भवल्यानंतर मग कुठंतरी जागे होऊन प्रशासन कामाला लागतं. हे दुर्दैवी आहे. प्रशासनानं ह्या गोष्टी अगोदरच त्याचं नियोजन करणं आणि ह्या प-, पूर्व प-, म्हणजे ह्या परिस्थिती उद्भवू नयेत अशा तऱ्हेची दक्षता घेणं ही त्यांची जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून नक्कीच या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्याचा पाठपुरावा करेन. आणि येत्या मार्चमध्ये जर काय गाळ काढला नाही तर मी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की त्यांनी स्वतःहून त्या नदीमध्ये जे सी बी घालून तो गाळ काढायला, त्यावेळेला मग शासन जरी आडवं आलं तर तुमचा हा कार्यकर्ता, तुमचा हा लोकप्रतिनिधी तुमच्या बाजूनं तिथं उभा राहील आणि प्रशासनाला सुद्धा मग त्यावेळेला अद्दल घडवण्याची वेळ जर आली तर ते सुद्धा करावं लागेल. सर्वसामान्य जनतेमध्ये उतरून आपल्याला ही लढाई मग त्यावेळेला लढावी लागेल. यासाठी तुम्ही सर्वांनी सज्ज राहावं अशा तऱ्हेची सुद्धा आव्हान या निमित्तानं मी करतोय. जे रस्त्याच्या कडेनं औद्योगिकरणाच्या ना निमित्तानं किंवा उद्योगधंद्याच्या निमित्तानं रस्त्यावरती सुद्धा अतिक्रमण होते, हे तुम्ही स्वतः सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ह्या थोड्याफार हे मॅनमेड जे काय एरर्स आहेत, म्हणजे जे मा-, मा-, माणसाने के निर्माण केलेले जे काय उपद्रव आहेत, हे सुद्धा कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण रोडला सत्तर मीटर सोडून आत बांधकाम करावं लागतं, तर रस्त्याच्या कडेलाच आपण बांधकाम बांधकाम करता, त्यामध्ये सुद्धा अतिक्रमण करता, ह्याला सुद्धा आपण दोषी आहोत, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. फक्त शासनाला आणि प्रशासनाला दोष न देता आपलं नागरिक या नात्यानं आपलं सुद्धा काय कर्तव्य आहे हे इथल्या सर्व नागरिकांनी सुद्धा समजून घेणं ही काळाची गरज आहे. कारण का आपल्या अतिक्रमणामुळं आज ही परिस्थिती उद्भवते आणि त्याला सरकारला किंवा शासनाला दोष देऊन उपयोगाचं नाही आहे. मेन रोड्स जे आहेत, स्टेट हायवे असून दे किंवा ओ एम डी आर असेल किंवा ओ डी आर असेल, त्याला पी डब्ल्यू डीच्या खात्याचे किंवा जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाचे नियम आहेत, किती फूट आपण रोड सेंटरपासून बांधकाम करावं. जर तो स्टेट हायवे असेल तर त्याला सत्तर फुटाच्या पुढे बांधकाम करावं लागतं आणि इथं असे जर ओ डी आर आणि एम डी आर असतील तर त्यालासुद्धा नियम ठरवलेले आहेत, तर ते सुद्धा आपण पाळले पाहिजेत. मला वाटते स्टेट हायवेला एकशे वीस फुटाच्या अंतरावर बांधकाम करावं लागतं, पण हे सगळे नियम धाब्यावर ठेवायचं, अतिक्रमण करायचं आणि नंतर मग पाणी आत आलं आणि पाणी घुसलं, आपल्या धंद्याचं किंवा ह्याचं नुकसान झालं म्हणून आपण ओरड करतो, ह्याचीसुद्धा जाणीव सर्व नागरिकांनी आणि सर्व ग्रामपंचायतीचं उत्पन्न वाढते म्हणून काय वाटेल ते जर करायला लागलो आपण तर ह्याचेसुद्धा परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर हे सुद्धा लक्षात आपण नागरिकांनी ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.